भारतीय संसदेचे मान्सून सत्र दोन हजार पंचवीस हे देशाच्या लोकशाही व्यवस्थेसाठी मोठ्या चिंतेचं कारण ठरले. संसद ही जनतेच्या अपेक्षांचे, समस्यांचे आणि धोरणांचे व्यासपीठ मानले जाते. इथे महत्त्वाचे कायदे पारित होतात, सरकारला जबाबदार धरण्याचे काम केले जाते आणि लोकशाहीचे खरे मूल्य जपले जाते. परंतु या वर्षीच्या सत्रानं जनतेला प्रचंड निराश केलंय. एकवीस जुलैपासून सुरू झालेल्या या सत्रात एकूण एकशे वीस तासांचे कामकाज नियोजित असताना केवळ सदतीस तासच उपयोगात आले. उर्वरित वेळ सततच्या गोंधळात, घोषणाबाजी आणि विरोधक सत्ताधाऱ्यांमधील संघर्षात वाया गेला. राज्यसभेत तर एकदाही शून्यकाल किंवा प्रश्नकाल सुरळीत पार पडू शकला नाही. नेमकं काय ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. या गदारोळाच्या मुळाशी दोन मुद्दे ठळकपणे दिसून आले. एक म्हणजे ऑपरेशन सिंदूर यावर चर्चा व्हावी अशी मागणी आणि दुसरे म्हणजे बिहारमधील मतदार यादीच्या विशेष गहन पुनरावलोकनावरून निर्माण झालेला वाद. या दोन्ही प्रश्नांवर सत्ता पक्ष आणि विरोधकांमध्ये इतका तणाव वाढला की इतर कोणत्याही विषयावर सखोल चर्चा होऊ शकली नाही. सत्राच्या कालावधीत लोकसभेत एकूण चौदा विधेयकं सादर झाली, त्यापैकी बारा विधेयकं मंजूर झाली. पण या विधेयकांवर गंभीर विचारविनिमय झाला नाही, तर ध्वनिमताद्वारे ती पारित करण्यात आली. यामध्ये गोवा अनुसूचित जनजाती पुनर्समायोजन विधेयक, मर्चंट शिपिंग विधेयक, राष्ट्रीय खेळ प्रशासन विधेयक, राष्ट्रीय अँटी डोपिंग विधेयक, भारतीय बंदरगाह विधेयक, आयकर विधेयक, खनिज व खनिज विकास विधेयक, भारतीय व्यवस्थापन संस्था विधेयक आणि ऑनलाईन खेळ संवर्धन व विनिमय विधेयक यांचा समावेश होता. राज्यसभेत देखील अशी स्थिती राहिली. बहुतांश विधेयकं विरोधकांच्या वॉकआउटमध्ये किंवा प्रचंड गदारोळात मंजूर झाली. या परिस्थितीवर दमन दीवचे निर्दलीय खासदार उमेशभाई बाबूभाई पटेल यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी संसद परिसरात आंदोलन करत ठाम शब्दात म्हटले की सदन जर चाललेच नाही तर खासदारांना पगार का द्यायचा? करदात्यांचा पैसा वाया घालवण्यापेक्षा तोच पैसा खासदारांच्या पगारातून वसूल करावा. त्यांनी सत्ता पक्ष आणि विरोधक या दोघांनी देशाच्या जनतेची माफी मागावी अशी मागणी केली आहे. त्यांच्या या विधानाने जनतेच्या मनातील अस्वस्थतेलाच शब्द मिळाले, कारण संसद चालवण्यासाठी रोज लाखो कोट्यवधी रुपयांचा खर्च होतो. प्रकाश योजना, सुरक्षा, प्रसारण, कर्मचारी, कागदपत्रे या सगळ्यांचा खर्च जनतेच्या करातून उचलला जातो. पण जेव्हा कामकाजच होत नाही तेव्हा हा पैसा वाया गेला असेच म्हणावे लागते. संसदेत संवाद आणि चर्चा हे लोकशाहीचे प्राण आहेत, पण जर तिथेच आरडाओरड, घोषणाबाजी आणि स्थगितीचे वातावरण राहिले तर लोकांचा विश्वास ढळतो. लोकप्रतिनिधींनी चर्चेविना कायदे मंजूर करणे, प्रश्नांना उत्तर न देणे आणि जनतेच्या अपेक्षांकडे दुर्लक्ष करणे हे लोकशाहीला धोक्याचे आहे.
अशावेळी काम नाही तर पगार नाही ही मागणी अत्यंत सुसंगत आणि आवश्यक वाटते. भविष्यात या मागणीचे रूपांतर एखाद्या नियमात झाले तर खासदारांना जनतेपुढे अधिक जबाबदार राहावे लागेल. संसद चालवण्यासाठी ठरवलेला वेळ फलदायी ठरेल, चर्चा आणि निर्णय प्रक्रियेला गांभीर्य लाभेल आणि जनतेचा पैसाही वाया जाणार नाही. मान्सून सत्र दोन हजार पंचवीस हे लोकशाहीच्या अधपतनाचे उदाहरण ठरले असले तरी या सत्रानं Umeshbhai Patel यांच्या मागणीमुळं एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे. संसद जर ठप्प झाली तर जबाबदारी कोणाची आणि खर्चाची भरपाई कोणाकडून घ्यायची? या प्रश्नाचे उत्तर भविष्यातील भारतीय लोकशाहीसाठी अत्यंत निर्णायक ठरू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.